काही दिवस शिल्लक राहिलेले आहे आणि या ठिकाणी बाप्पांच्या मूर्ती घेण्यासाठी भाविकांची गर्दी आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी वेगवेगळ्या वेशभूषेत असणारे हे बाप्पा आपल्याला पाहायला मिळतात. यावेळी वेगवेगळे ट्रेंड आहेत आणि यावेळी हे जे बाप्पांना नेसवण्यात आलेलं आहे, हे जे वस्त्र आहे ते या ठिकाणी हे केलेलं आहे. तसेच हिरेजडित मुकुट सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण जर संपूर्ण या कार्य गणेश शाळेत जर पाहिलं तर लोकांची सुद्धा लगबग सुरू झालेली आहे आता, कारण काही दिवस उरलेले आहेत. लोक बुकिंगसाठी, बाप्पांच्या बुकिंगसाठी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी हा सगळा जो माहोल आहे आता सगळा बाप्पांच्या भोवती फिरतोय आणि आपल्यासोबत आता या ठिकाणचे मूर्तिकार आहेत, जे विक्रेते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्यावेळी काय काय नाव आपलं, काय सांगाल यावेळी कोणता ट्रेंड आहे,
नरेंद्र धुरी. यावेळी असं काही नाही, लोक शाडू मातीला पण पसंती देत आहेत, पी ओ पीला पण पसंती देत आहेत. जसं वेगवेगळं ट्रेंड चालू आहे, तुम्ही आता बोलता वेशभूषा आहे केलेल्या, सजावट केलेल्या आहे, त्या लोकांना पसंतीला पडतात आणि लोक बुकिंग करतायत.
ह्यावेळी म्हणजे असं काय वाटतंय, कोणते नवीन ट्रेंड आलाय यावेळी,
यावेळी हा नवीन ट्रेंड हा अघोरी म्हणून एक बाप्पाची मूर्ती आहे, दत्तगुरूंचा एक अवतारात चांगलं केलेलं आहे.
त्याच्यामध्ये काय विशेषता आहे, किती आतापर्यंत बुक झालेले आहेत?
आतापर्यंत आपण अडीचशेच्या पुढे पा बुकिंग झालेले आहे.
आपल्यासोबत काही बाप्पाच्या बुकिंगसाठी काय सांगाल, काय कोणत्या बाप्पा,
ले छान मूर्ति है, इस बार अच्छे से अच्छे मूर्ति मिल रहा है। हमको बहुत अच्छा लगा मूर्ति देख के।
काय सांगाल तुम्ही यावेळी कोणता ट्रेंड आहे,
हे म भारत देशाचं आराध्य दैवत जे असलेले आहे गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पांच्या मूर्ती इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ठेवल्या जातात. वेगवेगळे तुम्ही बघत बघू शकता की वेगवेगळे आकार, वेगवेगळे उकार, नजर आणि त्यांची ठेवण ह्याच्यावर जास्त भर दिलेला आहे, जेणेकरून मूर्ती आकर्षक वाटेल आणि ह्या आकर्षक मूर्ती जास्त खपाला विकल्या जातात. जशी ती एक मूर्ती आपण पाहिली जी जिच्यावर जास्त खप झालेला आहे, अशाच प्रकारच्या मूर्त्या इथे केल्या जातात आणि ही ज्या जेणेकरून कला जी आहे ती ह्या मूर्तींमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
काय सांगाल तुम्ही,
ॲक्च्युली कसं आहे की गणपती बाप्पा आपण घरती घरी आणतो, कारण त्यामागे एक नवीन चैतन्य होते, चैतन्य येते, त्यामुळे लोक जास्तीत जास्त जे आकर्षक म्हणजे आपल्याला एक बाबा म- श्रींना बघितलं तर घरामध्ये वातावरण जे पूर्ण तशा प्रकारच्या मूर्त्या इथे उत्तम उत्तम अ, श्रींच्या मूर्त्या आहेत आणि त्याप्रमाणे इथे लोक येतात.
तुम्ही काय सांगाल, काय कोण काय आवडलं तुम्हाला या ठिकाणी?
इथे संपूर्ण हा तुम्ही आलात, हे लालबागमध्ये आलात. लालबागमध्ये अकरा दिवसच गणपती नसतो, तर आमचा श्रावणापासून गणपती चालू होतो खरं म्हणजे. आणि श्रावणापासून जी लगबग चालू होते ती, आणि इथे तुम्ही जर गणपती बघाल ना तर उत्कृष्ट गणपती इथे आहेत संपूर्ण. तुम्ही येऊन बघू शकता. प्रत्येकाची नजर, गणपतीची नजर, ठेवण, हाताची ठेवण वगैरे एवढी उत्कृष्टरित्या ह्यांनी मांडलेली आहे ना, त्या अप्रतिम आहे त्याच्यासाठी.
तू काय सांगशील,
कशी वाटली तुला? कसं वाटलं?
कशी वाटली?
सर्व मूर्त्या खूप सुंदर होत्या, मला खूप आवडल्यात. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, कारण बाप्पांच्या आगमनाची सगळ्यांनाच आतुरता आहे आणि या ठिकाणी वेगवेगळे मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह Vijay Desai, news eighteen Lokmat, Mumbai.